रामकृष्ण हरी. वारकरी म्हणजे काय हा प्रश्न सर्वसामान्यांना पडणं हे स्वाभाविकच आहे. खरं तर वारकरी या शब्दाची व्याख्या जर आपण पाहिलं तर वारी करणारा, सतत वारी करणारा, महिन्याची वारी करणारा असो किंवा वर्षाची वारी करणारा असो, त्याला वारी करणारा वारीकर या नावानं अभिप्रेत असणारा तो शब्द वारकरी असा आहे. मात्र ज्ञानेश्वर महाराजांनी याची व्याख्या फार थोडीशी काही वेगळी सांगितलेली आहे. काया वाचा मने जीवे सर्वस्वी उदार, बाप रखुमादेवी वरू विठ्ठलाचा वारीकर, अशी व्याख्या ज्ञानेश्वर महाराजांनी सांग. कायेनं, वाचेनं आणि मनानं जो भगवान परमात्मा पांडुरंगाकडं नित्य नियमानं वारी करतो त्यालाच वारकरी म्हणायचं, अशी व्याख्या ज्ञानोबरायांची आहे. रामकृष्ण.